pen डोलवी येथील JSW कंपनीच्या विस्तारीकरणासाठी पर्यावरणविषयक जनसुनावणी शुक्रवारी पार पडली. यावेळी प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला काही लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून पर्यावरणविषयक जनसुनावणीचे आयोजन JSW jetty वाहनतळ धरमतर येथे करण्यात आले होते. यावेळी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ऋतुजा भालेराव, pen प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकोल, संदीप बागुल, प्रसाद पांढरे आदी उपस्थित होते. कंपनीच्या वतीने ज्योतिंद्र देशमुख व विवेक कुलकर्णी यांनी कंपनीचा होणारा विस्तारीकरणाचा अहवाल जनतेसमोर सादर केला. तसेच कंपनीने आतापर्यंत केलेल्या सुविधा, यापुढील पर्यावरणविषयक भूमिका व भविष्यात आणखी काय काय सुविधा कराव्या लागतील याविषयीची माहिती दिली. यावेळी वडखळ सरपंच शिवानी म्हात्रे, योगेश पाटील, माजी सरपंच राजेश मोकल, टोलवी सरपंच परशुराम म्हात्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, दिलीप भोईर, तुषार मानकवळे, शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, सुरेंद्र म्हात्रे, मनसे नेते संदीप ठाकूर, भाजपा नेते मिलिंद पाटील, संजय डंगर, स्वप्नील म्हात्रे तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, राजकीय पक्ष आणि नागरिक कंपनीच्या बाजूने उभे राहिल्याचे चित्र दिसून आले. दरम्यान काही काळासाठी गोंधळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे जर काही नागरिकांना आपले म्हणणे मांडता आले नसेल तर अशा नागरिकांनी सोमवारी व मंगळवारी आपले लेखी म्हणणे मांडावे, असे आवाहन अपर जिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी केले आहे. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, pen.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.